त्या प्रकरणात असं आहे की काल संध्याकाळी एकाइस्माने एक सोशल मीडियावर काही फोटोज आणि एक मेसेज टाकला होता की असं असा प्रकारे त्यांना वाटत होता की जे परदेशी नागरिक आहेत दुसऱ्या देशाचे काही नागरिक का आहे ते इथे अनऑथराईज्ड पद्धतीने फिरत होते त्याची त्यांनी काही भाषा तसे प्रकारची आहे असा त्याचा काही संशय होता ते संशय असल्यामुळे त्यांनी ते पोलिसाला पण ते आ, फोटो आणि मेसेज पाठवेला आणि ते साधारण जे व्हॉट्सॲप ग्रुप्स वगैरे आहे तिथे पण ते, ते, ते मेसेज फिरवला होता आणि मग त्यामधून जे लोक होते आम्ही काल पण ते चेक केला होता आमचे पोलीस स्टेशन्सने की असे प्रकारच्या काही कोणी संशयित व्यक्ती आजूबाजू आहे किंवा कसे परंतु आज सकाळी जे कमला नेहरू हॉस्पिटल आहे शासकीय रुग्णालय आहे त्या ठिकाणी ते तीन एस जे आहे ते गेले होते रक्त तपासणी आणि बाकीचे त्याचे वैद्यकीय तपासणीसाठी आणि मग त्या ठिकाणी ती फोटो आणि ती मेसेज हॉस्पिटलचे काही जणांकडे असल्यामुळे त्यांना संशय वाटला त्या संशय असल्यामुळे ते फोटो वगैरे त्यांनी मॅच करून पाहिली ते त्या ते लोकाला त्यांनी त्यावेळी ते आपल्याकडं बसून घेऊन पोलिसाला इन्फॉर्म केला की के असे प्रकारचे व्यक्ती आमच्याकडे आलेले आहे त्याच्या काहीतरी फोटो वगैरेमधून ते त्यांना पाहिला ते, ते संशय वाटत होता पोलीस त्या ठिकाणी गेली पोलिसांनी त्याचेकडून विचारपूस केली विचारपूस केल्यानंतर आम्ही विचारपूस करण्यासाठी त्यांना पोलीस स्टेशनला आणला आहे कारण नागरिकाने आणि तिथे काम करणारे जे वैद्यकीय स्टाफ आहे त्यांनी संशय व्यक्त केल्यामुळे आम्ही त्याची जे तपासणी आहे ते करणे गरजेची आहे त्यामुळे त्याची सध्याची जे व्हेरिफिकेशन चालू आहे त्याचेकडे त्यांनी जे आधार कार्ड आणि डॉक्युमेंट आमच्यासमोर सादर केले आहे त्या आम्ही सध्या चौकशी करीत आहोत की नेमके हा जे ॲड्रेस आणि आधार कार्ड त्याचे आहे, आहे ते नेमके कुठले आहे ते किती दिवसापासून शहरात राहत होते आणि नेमका ते इथे कोणत्या कामासाठी आले होते